नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत मुरमुऱ्याचा चिवडा. स्वादिष्ट, रुचकर आणि खमंग कुरकुरीत असा आपल्याला चिवडा करायचा आहे. त्यासाठी मी घेतलं एक मुरमुऱ्याचं पॅकेट. ते पॅकेट आता आपण डायरेक्ट करणार नाही आहोत. सर्वात पहिले आपल्याला त्याला साफ करायचं आहे. ते साफ कसं करायचं मी तुम्हाला सांगते. बरेच जण पॅकेटचं आहे म्हणून डायरेक्ट करायला घेतात, तर तसं करू नका. एक गव्हाची गाळणी, गहू वाळायची गाळणी असते मोठ्या होलची, ती घ्यायची आहे. आणि आपण हे सर्व मुरमुरे आपण आधी गाळून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता अशी घाण निघत राहते, त्यामुळे आपण गाळून घ्यायचे आहे. गाळून आपण मुरमुरे गाळून झाले आहे. आपण त्याला आता पुन्हा सुपात घेऊन त्यांना घोळून घेणार आहोत. घोळून पण त्याचे बारीक मुरमुरे मागे राहतात, तुम्ही पाहू शकता. मोठे मुरमुरे पुढे निघून जातात, बारीक मुरमुरे मागे राहतात. त्यांना या बारीक मुरमुऱ्यांना घन म्हटलं जातं. जास्त घन जमा झाले एक डिशभर दोन डिश, तर तुम्ही याचे पोह्यांसारखं पोहे बनवू शकतात. भिजवून ठेवायचे आणि कांदा घालून मिरची घालून छान पोहे तयार करू शकता त्याचे. मुरमुरे आपले साफ करून झाले आहे. तर आता चिवडा करून घेऊयात. त्यासाठी लागणारं साहित्य: एक वाटी कापलेले खोबऱ्याचे काप, एक वाटी शेंगदाणे, एक वाटी डाळ्या, चवीला पिठी साखर, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता. तुम्ही ताजा कढीपत्ता पण घेऊ शकता, पण मी आज वाळलेला घेतला आहे. आणि एक चमचा बडीशोप, एक चमचा ओवा, एक चमचा धने, एक चमचा जिरे हे मी मिक्सरला पावडर करून घेते. आणि तिखट मीठ चवीनुसार टाकणार आहे, ते फोडणीच्या वेळेस तुम्हाला सांगते. तेल तापत ठेवलेलं आहे. तेल तापून गेलं आहे छान. सर्वात पहिले मी शेंगदाणे तळून घेते. अगदी हळूच टाकूया. आता आपण त्यांना छान गुलाबी शेंगदाणे तळून घेऊयात. आपले शेंगदाणे गुलाबी होत आहे तोपर्यंत आपण मुरमुऱ्यांवर तिखट टाकून घेऊयात. एक चार चमचे आपण तिखट घालायचं आहे. एक मोठा चमचा हळद, अजून थोडी घालू शकतात. यावरच आपण आता मीठ टाकून देऊया. चवीप्रमाणे मीठ, दोन तीन चमचे मीठ मी घालून देते. आपण ओवा जिरे दळून घेतले होते, ते पण आता आपण यात टाकून देऊयात.
एक चमचा रामबंधू चिवडा मसाला टाकायचा आहे, जास्त नाही घालायचा. हा जास्त घातल्यास घातल्यास तोंडाला आग होते, जी आपली जळते, त्यामुळे आपण एकच चमचा घालूया. आणि ह्या सगळ्या मसाल्यांवर आपण ज्या वेळेला शेंगदाणे तळून टाकू, डाळ्या तळून टाकू, म्हणजे आपलं तिखट जळत नाही, चिवडा रुचकर आणि छान होतो. शेंगदाणे छान खरपूस होऊन गेले, आता आपण ते काढून घेऊ आणि आपल्या चिवड्यावर टाकून देऊयात. खोबरे तळून घेऊयात, छान गुलाबी होऊ द्यायचं आहे. खोबरं असं गुलाबीच होऊ द्यायचं आहे, जास्त जळू नाही द्यायचं, नाही तर ते कडू लागतं. तर आपण मिरची तळून घेऊयात. कढीपत्ता टाकायचा आहे. मिरची आणि कढीपत्ता छान खरपूस होऊ द्यायचा आहे. मग आपण त्यात डाळ्या घालणार आहोत. आता एक वाटी डाळ्या घालून देऊया. डाळ्या शेवटी घालायच्या आहेत, कारण आपल्याला त्यांना जास्त कडक नाही होऊ द्यायचे आहेत. छान तळलं जात आहे. थोडं जिरं घालूया. तळलेलं जिरं चिवडा खाताना छान लागतं. हिंग हिंग राहिला आपला मस्त चविष्ट हिंग, हिंग घालायचा आहे. आपल्या डाळ्याही छान झाल्या आहे, मिरची कढीपत्ता छान झाले आहेत तळून. आता आपण हे संपूर्ण फोडणीचं तेल मस्त आपल्या चिवड्यावर टाकून द्यायचं आहे. चिवड्यावर सावकाश टाकून देऊया. आपण फोडणीत पण तिखट टाकू शकतो, पण तेल गरम असतं, तिखट जळतं, त्यामुळे आता आपण तिखटावर तेल टाकतोय. चिवडा खूप छान होणार आहे. थोडं तेल मी राहू देते. आपण चिवडा कालवून घेऊया. हे सगळे मसाले मस्त मिक्स करून घ्यायचे आहेत आपल्याला. मिक्स करून झालंय. थोडी तेलाची गरज आहेच, आपण ते उरलेले तेल टाकून देऊया.
चिवडा छान मिक्स करून झाला आहे. आता आपण त्याला पिठी साखर लावून देऊयात. याने गोड नाही होणार चिवडा, पण खूप सुंदर लागेल, मस्त चव येते थोडीच पिठी साखर लावल्याने. आपण अर्धी वाटी लावली फक्त. आता पुन्हा याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सुंदर चिवडा आता आपला संपूर्ण मिक्स झालेला आहे. छान चिवडा आपला खूप सुंदर झाला आहे, कुरकुरीत जसे मस्त असा छान चिवडा झाला आहे आपला. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. Thank you. अशा प्रकारे ही तुमच्यासाठी डिश रेडी झाली आहे. चिवडा, लाडू, तोंडी लावायला लोणचं, या लाडूंची रेसिपी मी ऑलरेडी शेअर केली आहे. Thank you.